हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 51वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 51. अर्जुन उवाच दृष्ट्वा इदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीम् अस्मि संवृत्तः सचेतः प्रकृतिं गतः. भाषांतर. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन उवाच, अर्जुन म्हणाला, दृष्ट्वा इदम मानुषम रूपम. तर दृष्ट्वा म्हणजे काय आहे? आपण शब्दशः अर्थ बघून सांगते आहे. पाहून, दृष्ट्वा म्हणजे पाहून, इदम हे मानुषम रूपम मानव रूप आहे, हे पाहून अर्जुन म्हणाला, तव सौम्यम जनार्दन, हे जनार्दन, हे भगवान श्रीकृष्ण, तव म्हणजे तुमचं, सौम्यम अतिशय सुंदर असं मानुष्य रूप पाहून अर्जुन म्हणाला. काय म्हणाला? दुसरी ओळ बघा. इदानीम, इदानीम म्हणजे आता, अस्मि संवृत्तः, अस्मि म्हणजे मी आहे, संवृत्तः मी स्थिर आहे, म्हणजेच मी भयमुक्त झालो आहे. अर्जुन म्हणाला आता मी स्थिर आहे. आणि पुढचे शब्द आहेत सचेताः प्रकृतीम गतः. सचेताः म्हणजे माझ्या भावनेमध्ये, चित्तामध्ये, प्रकृतीम गतः स्वतःच्या स्वभावामध्ये पुन्हा आलो आहे. तर अर्जुन भगवंतांना म्हणतोय की मी माझ्या पूर्वस्थितीवर आलो आहे, मी भयमुक्त झालो आहे. एकूण एकदा भाषांतर पुन्हा बघूया. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये या 51व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, 50व्या श्लोकात संजय धृतराष्ट्राला म्हणाला की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपलं मूळ चतुर्भुज रूप दाखवलं आणि शेवटी द्विभुज रूप म्हणजेच श्याम सुंदर रूप प्रकट केलं आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. आणि आता भगवंतांच्या त्या रूपाचं दर्शन झाल्यावर 51व्या श्लोकामध्ये अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना काहीतरी सांगण्यास सुरुवात केली. आणि तेव्हा अर्जुन कसा होता? निर्व्यथित झाला होता, म्हणजे त्याची व्यथा आहे ती नष्ट झाली होती आणि अर्जुन प्रसन्न मना झाला होता. म्हणजे भगवंतांचं ते सौम्य सुंदर रूप पाहून अर्जुनाचं मन आहे ते प्रसन्न झालं होतं. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, हे जनार्दन, तुमचे सुंदर मनोज्ञ चतुर्भुज रूप पाहून माझे मन प्रसन्न झाले आहे. माझी व्यथा निघून गेल्या कारणाने मी शांत चित्त झालो आहे. तर हे विविध शब्द समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की अर्जुन भगवंतांना म्हणाला, भगवंता तुमचं हे सुंदर मनोज्ञ चतुर्भुज रूप पाहून माझं मन प्रसन्न झालं आहे. तर मनोज्ञ रूप म्हणजे काय? अर्जुन भगवंतांना म्हणतोय की माझ्या मनात हे भगवंता तुमचं चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा झाली होती आणि ती इच्छा मी तुमच्या समोर प्रकट केली आणि तुम्ही माझे मन जाणणारे आहात. मनोज्ञ, ज्ञ म्हणजे ज्ञाता, मनोज्ञ म्हणजे मन जाणणारे तुम्ही आहात आणि त्यामुळे तुम्ही मला तुमचं हे चतुर्भुज रूप आहे ते दाखवलं, सौम्य सुंदर असं रूप दाखवलं. आणखीन आपण वाचलं की अर्जुन भगवंतांना म्हणाला की माझी व्यथा निघून गेली आहे. तर व्यथा कोणत्या होत्या अर्जुनाला? तर ह्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की कुरुक्षेत्र युद्धभूमीवर दोन्ही पक्षांच्या मध्ये, कौरवांचा पक्ष आणि पांडवांचा पक्ष, ह्याच्या मध्यभागी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या सांगण्यानुसार रथ नेऊन उभा केला. शत्रू पक्षात आपले गुरु द्रोणाचार्य, पितामह भीष्म, पितामह म्हणजे काय, आजोबा भीष्म आहेत, त्यांचा मला वध करायला लागेल या विचाराने अर्जुन आहे तो व्यथित झाला, दुःखी झाला होता. असा दुःखी अर्जुन आहे तो भगवंतांना शरणागत झाला आणि त्यांनी भगवंतांकडे मला मार्गदर्शन करा म्हणून प्रार्थना केली आणि भगवान श्रीकृष्णांनी या भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला सगळं ज्ञान द्यायला सुरुवात केली, भगवद्गीतेचा उपदेश द्यायला सुरुवात केली.
आणि आता या 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दाखवलं. त्यामध्ये सर्व भक्षक काळ रूप सुद्धा दाखवलं, ज्यामध्ये या युद्धातील अनेक सारे योद्धे काळाच्या मुखात प्रवेश करीत मृत्यू प्राप्त करताना अर्जुनाने पाहिले. भगवान श्रीकृष्णांचं हे भयंकर असं काळ रूप, सर्व भक्षक रूप पाहून अर्जुन भयभीत झाला. त्याने भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना अर्पण केल्या. नंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे 32 ते 34 श्लोक आहेत, आपण वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, 32व्या श्लोकात भगवंत म्हणाले, जगताचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. 33व्या श्लोकात भगवंत म्हणाले, हे अर्जुना, म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा म्हणजे या सगळ्या योद्ध्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. 34व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले, द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस, केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. तर अर्जुनाला केवळ निमित्त बनायचं होतं. सर्व कार्य भगवान श्रीकृष्णांच्या योजनेनुसार घडणारच होतं. आणि नंतर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांचे चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा केली. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला 49व्या श्लोकात म्हणाले, आपण 49वा श्लोक बघूया. त्यामध्ये मा ते व्यथा मा च विमूढ भावो, हे अर्जुना, तू व्यथित होऊ नकोस, तू भ्रमित होऊ नकोस. तर 49 हा श्लोक आहे, त्याच्या तात्पर्यातल्या पहिल्या दोन ओळी वाचते आहे. त्यामध्ये श्रील प्रभुपाद समजवतात, भगवद्गीतेच्या प्रारंभी पूजनीय पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्यांचा कसा वध करावा याची अर्जुनाला चिंता होती. परंतु श्रीकृष्णांनी सांगितले आहे की त्याने म्हणजे अर्जुनाने आपल्या पितामहांचा वध करण्यात भयभीत होण्याची जरुरी नाही.
तर भगवान श्रीकृष्णांकडून हे सगळं जाणल्यामुळे अर्जुनाला समजलं आहे की या युद्धात तो केवळ निमित्त मात्र असणार होता आणि त्यामुळे गुरु द्रोणाचार्य, पितामह भीष्म यांच्या हत्येचं पाप सुद्धा अर्जुनाला लागणार नव्हतं. केवळ भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने अर्जुन आहे तो धर्माचं रक्षण करण्यासाठी हे युद्ध करणार होता. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की तुला चिंता करण्याची आणि व्यथित होण्याची आवश्यकता नाही. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.